नर्मदे हर. हे बघा, शूलपाणी जंगल हे थोडंसं याच्यामधून आम्ही चाललेलो आहे. पगदंडी म्हणजे पगदंडी. बघा, खालून जे ना छोटंसं पाणी चाललं आहे ते दोन्ही साईडने. आता थोडं जास्त झालं, कारण तिकडनं पण पाणी येत होतं ना. आणि हे जे पाणी तुम्हाला मगाशी सांगितलं, पाणी जे आहे ना खरोखर हे जडीबुटी, जडीबुटीच्या आतमध्ये जेवढ्या जडीबुटी या जंगलामध्ये असतील शूलपाणी जंगलमध्ये, तेवढ्यांना हे पाणी आहे ना हे करून येतं. एवढं पाणी आहे ना, एवढं पाणी गोड आहे ना, एक नंबर पाणी, एक नंबर पाणी. हे बघा, हे असं तर हे एवढ्या वर असं जाता जाता असं चढायचं आहे. तो चढून खाली उतरलं का मग आम्हाला आश्रम लागेल एवढ्या, आणि मग आम्ही त्या आश्रमावरती आज थांबणार आहे. कारण ह्या ज्या जंगलामध्ये आहे ना 15-20 किलोमीटरच चालतो आहे मी, बाकीचे चालते पुढं पण मी चालतो. नर्मदे हर. आणि हे असं चालणं आहे, हे बघा, एकच नंबर. हे जंगल आहे, हे जंगलामध्ये. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, शूलपाणी जंगल. ह्या इथून ह्या जे दोन पहाडी दिसतात ना, त्या पहाडीतून आलो आहे. तर असं ह्या पहाडीतून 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 असं आलो आहे. तर इथं आलो, इथं थांबलो आहे. डायरेक्ट <clears throat> 3-3.5 किलोमीटरला येऊन थांबलो आहे. हे 7 किलोमीटर अंतर आहे, 3.5 4 3 किलोमीटर झाले असेल, अजून 4 किलोमीटर जाईल. बघा, असं आहे हे, असं जायचे. आता हे चालले बघा, असे असं जाणार एवढ्या वर. ऊन ऊन बहुत तेज है, धूप तेज है. हे देखो, ये पहाड़ी, उसके पीछे वो आश्रम था. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तो आपण आहे ना सिमलेट इथून आपण आलेलो. आता आपल्याला आहे ना भादल, भादल हे बघा, हा रोड आहे, म्हणजे हा मार्ग इथून पण ही चढाई चढून आलो. तर ते समोरून तुम्हाला दिसतात ते सर्व परिक्रमा वासी. हे हे बघा, हा बघा, लाईनीमध्ये येतात. हे पगदंडी मार्ग येणार, हा मार्ग आलेले. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हे त्या याच्या कोपऱ्यातून आम्ही आलो आहे सिमलेटवरून. 7 किलोमीटर अंतर, ते डोंगर, अख्खा डोंगर 7 किलोमीटर पार करून करून आलो आहे. आणि इथे हे जे घरं बघा किती वरती आहे, कितीतरी डोंगरावरती घरं आहे. त्यांनी कसं आणलं आहे बघा, कसे आले असतील इथं, कसे ह्या मार्गे बघा, कितीतरी लाईट आली, सर्व आले मोठे रस्ते थोडे. आणि एक विशेष म्हणजे हे बघा, जुन्या काळातले आपले खळं, इथं खळं बनवले हे बघा. आणि बैलांनी ते हे करतात गोल बघा खळं, हे जुन्या काळातलं खळं. हे हे जुन्या काळातलं. आणि इथे काय ते ठेवले त्यांनी बाजरी, ते बाजरी होत्या बाजरी. आणि यांची जमीन पूर्ण उतारावरती आहे बिचाऱ्यांची. बघा, आता त्या कोपऱ्यात जायचं, तिथे लाईट दिसते तिकडे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, आपण आहे ना सिमलेटवरून ह्या मार्गे आलेलो, ये रोड से. देखो, परिक्रमा वाले ना बैठे आगे, जो आ रहे उधर भी आ रहे, पीछे से भी आ रहे. ये देखो, वो रोड से अभी मैं चढ़ाई चढ़ के आ गया है पूरा. वो लोग बैठे, तो ये बकरी भी बैठी है यहाँ पे, थोड़ा बकरी भी आराम करे, इन लोग के बकरी है. तो ये अभी वहाँ आश्रम के पास जाएंगे. ये आश्रम है. आश्रम कितना लंबा है? आश्रम आता ना, यहाँ से आधा किलोमीटर आश्रम भाई बोल रहे. ये लोग आ रहे यहाँ से. देखो, शूलपाणी जंगल का ये जंगल में हम लोग है. ये जो नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हे असं आहे ना, हे असं रोड आहे बघा. हे इथून जर खाली घसरलं तर बघा कसं आहे, चालायला कठीण. इथून जर खाली घसरलं तर हे असं आहे. हे एकदम कधी कधी कुठे कुठे असं बघा, हे कसलं कठीण आहे असं चालायचं म्हणजे ना भरपूर कठीण आहे. 70-70, 75-75 वर्षाची आहे ना म्हातारी ह्या रस्त्याने चालतात पहिले. आता हे पुढे चाललेत ना, त्यांचं 74 वय आहे कंप्लीट, 74. बघा, हे इथून उतरलेत, असे चालतात बरोबर. बघा त्या बकऱ्या कशा गेल्यात. हे एवढे कठीण रोडनी चालतात. आता बघा, आम्ही काठी तर नाही टेकवलेली अजून, मग बघूया काय होतंय. हे बघा, हे असे चालतात आणि एकदम कठीण रोड आहे. मला पण चालायला कठीणच आहे. हे बघा, माझे बूट एकदम स्पोर्ट आहे, स्पोर्ट म्हणण्यापेक्षा ते याच्यातले आहेत आपले, पण बर्फातही चालू शकतो, त्याच्यामुळं जरा घसरलायला कमी आणि ग्रीप भरपूर आहे त्याला, भरपूर. हे बघा, हे असं जंगल आहे, शूलपाणी जंगल. आणि हे जंगलातून हे परिक्रमा असे चालतात 8 दिवस या जंगलात. आता आम्हाला एक दुसरा दिवस आहे, अजून 4-5 दिवस चालतीनच आम्ही या जंगलातून. तर आणि इथं नेट नसल्यामुळं लय प्रॉब्लेम होतो, थोडं व्हिडिओ काय अपलोड होत नाही आणि लय अडचण येते.
त्याच्यामुळं प्रॉब्लेम आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तो आता आहे ना बादलला आलो आहे, बादलला आहे, बादल आश्रमपाशी. हा आश्रम असा आहे, हे बघा, पूर्ण आहे ना शूलपाणी जंगलामध्ये आहे. तर आता आम्ही बादलमध्ये आलो आहे. मी तर 2 वाजता निघून बरोबर 3, 3.5, 2.5 तासात इथं आलो. जसं रनिंग कवर केले, पण इथंच थांबणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. चला.